हर धनय मुंडे अहो त्याच्यात ते, ते न्याय सांगितलंय चार पाच जणांची बीडचे नाव घेतले त्या गंग धरणानं हा ते म्हणले त्याला तर डोक्या सारखं देतो डोक्या फाकाटात गुथून तसंच नेतो म्हणे त्याला अरे तुला बोला ना त्याच्या जीवाला धोका आहे सरकारनी त्यांना सुद्धा संरक्षण देणं गरजेचं आहे हे लय मोठ टोक आहे हे सगळं मध्ये घेणं खूप गरजेचं आहे आणि आमचे एस पी साहेब आम्हाला वाटतं असले ओरिजिनल काटाच करणार सगळ्याच असं वाटत त्याच्यात काही दुमत नाही कारण मी मराठा समाजाला त्यावेळेस सांगितलं होतं तुम्हाला आता गॅजेट दिलंय आता ही निवडणूक झाली की तुम्हाला सातारा संस्थांचं ते पण सगळं देतो म्हणजे जे आर तुमचं हे काही टेन्शन नाही तुम्हाला सगळ्याला आरक्षणात घालतो मी वर्षाच्या आत कोणाला ठूप नाही पुरा महाराष्ट्र घालून टाकतो वर्षाच्या आत पुरा तुम्ही काय ताण घेऊ नका पण मला एक वर्ष जरा थोडं आता काम करून द्या थोड़ हे मी समाजाला सांगितलं होतं की मला दोन वर्ष मला आणि माझ्या समाजाला हिनवलंय मला जरा हिशोब तर करून द्या थोडा थोडा कारण हे लय टोळ टोळ्यात माझ्या जवळचे पण लांबचे पण बऱ्याच जणांना वाटते मी आणखी झेंडू तर मिळत नाही थांब जर शिक हा थांब सग लयमोठ आहे त्याचं कुणी हे नेत्याचं ऐकून पत्रकार परिषद घेते त्यांचा ते एकूण पत्रकार परिषद घेते मग आयुर्दात जाते हे सगळे षडयंत्र बाहेर पडणार आहे दिवाळी मागायला कोण कोण गेलं कोणाच्या बंगल्यावरती हे टप्पा टप्प्या सगळं घेतो पुराव गेलो ना असं नाही गेलो नसता इथून पुढं तुम्ही तुमचा लढा आरक्षणासाठी महा नाव घेऊन बोलू नका आपण माफ करायला सोडून द्यायला तयार आहे तुम्ही तुमचा लढा सरसकट मराठ्याला जे आर आणा अर्धवट आणा मी ह्या जे आर वरती दोन्ही साताऱ्याच्या म्हणजे पश्चिम महाराष्ट्राच्या मराठवाड्यातल्या सगळा मराठा आरक्षणात घालतो की मी आता मागच सांगितलं मला ते विषय याच्यात घ्यायचा नाही फक्त एक गोष्ट लय महत्वाची आहे आता मात्र ही गोष्ट सगळ्या मराठा समाजाने गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे अशी वेळ प्रत्येकावर येऊ शकते या टायमाला जर तुम्ही भूमिका घेतली द्या तिकडं आपल्याला विचारातच घेत नाही म्हणजे संघटना असतील मराठ्यांच्या नेते असतील मराठ्यांचे राजकीय असतील समन्वयक असतील सेवक असतील उद्या तुमच्यावर वेळ येईल तर त्या टायमाला असं वाटलं नाही पाहिजे की तुम्ही आमच्या टायमाला नव्हते असं वाटलं पाहिजे राज्याला मराठे सतरा जागेवर आहेत पण ज्या असा घातपाताचा पाताचा कट रचला जातो तुम्ही डायरेक्ट मुळावर उठता त्या टायमाला मराठी एक जीवाण मुसंडी मारते समोरच्याला ही संदेच राज्यात आणि देशात गेलाच पाहिजे उद्या त्याला पुन्हा बाजूला गेला तुम्ही माझ्या विरोधात भाषणं करा पत्रकार परिषदा घ्या मी घेईल तुमच्या हे चण उद्या पण ज्यावेळेस मुळावर उठले ते त्या टायमाला विचार करावा लागतो घातपाताच्या टायमाला कारण तुमच्यावर जर अशी वेळ आली तर तुमचे लेकर बाळा उघड्यावर पडणार तुमचा संसार उद्ध्वस्त होणार त्या टायमाला आम्ही हसून मजा नाही बघायची तुमच्या मागे खमक्या होऊन उभारून ताकद करायची ताकद द्यायची तीच परिस्थिती इथं निर्माण केली जर घातपात करते तर सगळ्या मराठी हे मुळा सकट नायनाट झाला पाहिजे कारण हे खोटं असेल तर त्या दोन आरोपींना विचारा आणि त्यांनी आणि ह्या रचणाऱ्या धनंजय मुंडेंपासून मॅनेज होऊन प्रशासनाने कुणी कुणी किंवा काही काय शांत केलंच तर मी सांगितलेल्या शंभर जे लोक आहेत त्यांच्यापैकी फक्त येऊन बसा तुमच्या डोळ्या डोक्याचे झाक आणि ते इतकंही ध्यानातच आहे ना कालपासून रेकॉर्डिंग ऐकतो होतो आणि मीडियाचा बांधवा सांगतो कालपासून संपणत असतो इतक्या सगळ्या दिल्या तुम्ही कधी उघड करणार मला वाटतं दोन चार दिवस आणखी तपासाचा भाग आहे तिकडून जवळ ते नाव घेत नाहीत तोपर्यंत मलाही घेता येत नाही असं थोड्या संकेत पाळायलोय मी आम्ही त्यांना रेकॉर्डिंग दिले सगळ्या शूटिंग दिलेल्या आहेत सगळं दिलेलं आहे टोटल काही ठुलेलं नाही सध्याही तुमच्या जीवाला धोका आहे का आणि तुम्ही पोलीस प्रोटेक्शन अजून तुम्हाला वाढव पाहिजे का तुम्ही मागणी करणार मला काही नको मी समाजासाठी कुकुपसून घराज बाहेर आलेला पोरग आहे हा हजारो करोड रुपये आले असते लाथा मारणारे लोक आहेत आणि पैशासाठी स्वतःच्या जातीच्या मुळावर उठणारी पैदास आपली वडीची नाही पैशासाठी स्वतःच्या जातीच्या मुळावर उठू शकत नाही हजारो करोड रुपये आले असते लात मारली समाजाचे लेकर आनंदी बघायचं काम केलंय मला कशाची गरज नाही म्हणून मी मराठा समाजाला ऑन केलं तुम्ही शांत राहा कारण तुम्हाला मला अडचणीत नाही आणायचं आणखीन मराठ्यांनी माझी भावना समजून घ्या तुम्हाला अडचणीत नाही तुम्ही फक्त सोपे सोपे काम करायचे अवघड करायला मी आहे ना मी जेवढ जी जिवंत आहे त्यावर तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं मी मेल्यावर तुम्हाला काय करायचे ते का अजूनही तुम्हाला धोका वाटतोय का अजूनही आरोपी ताब्यात आहेत पण अजूनही तुम्हाला धोका वाटतोय का हे बघा बाहेर आहेत ना बरेच पोलिसांनी कुठं धरलेत आणखीन धरलेत मला नाही माहित मी नाही विचारलं पुन्हा लयमो आणखीन आणखीन लय मोठे धोक्या फेकायला देत असतो तर एवढी मोठी लढाई लढलो नसतो माझ्या मराठा समाजाच्या संघटनांनी मराठा समाजाने आणि समन्वयकांनी समजून घ्या मी फक्त मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिलंय म्हणून जर ही वेळ असेल तर तुमच्यावर सुद्धा हीच वेळ आली असती ओबीसीतून तुम्ही आरक्षण सरसकट मागितलं असतं पुढे होऊन लढला असता तर मनुष्य समजून घ्या समान दुःख आहे आणि मी माझ्या जातीसाठी लढतोय मरायला कुठे देतोय आणि असं मरण कोणाला यावा चांगलाय ना जातीसाठी मरण ये ना कुठं मरताय माणूस अटॅक घेतो सापसाप होतो ऍक्सिडेंट होतो ट्रक खाली जातो पुढे हिरीत पडतो काही होतं हीच पडत्या अंगावर बिल्डिंगवर पडतो या एका जेवतात जेवतात अटॅक आला गेला मरतोय काही पण होतो ऑपरेशन करता करता काही काही मरते माझ्या जातीसाठी जर मी लढताना मरत असतो तर मी ते आनंदाने शिव तयार आहे म्हणून मराठ्यांनी फक्त शांत राहा मला खूप उंचीवर न्यायचं आहे मला तुम्ही काळजी करू नका मला काय होत नाही आणि त्याचंही ध्यानात आला असणार आता आपली पार्टी आपली टीम आपली गुंडाची टोळी कमजोर झाली कारण व्हायच्या आधी पंचवीस वर्षात कवात कोणाला काही कळालेलं नाही झाल्यावरही न्याय लागला नाही कोणा कोणाचा फोन केला का कोणाला गाडी खाली झालं ही पहिली वेळ आहे जरंग पाटला सुद्धा हात कमजोर नाही येत बुडात हात टाकून माहिती काढू शकतं हे त्याचाही आता कळालं असेल की आपण चुकीच्या माणसाच्या नादी लागलो पाटील पाटील तुम्ही म्हणलं की भेट झाला त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी गोळ्या औषध होतं हे गोळ्या औषध काय होतं आणि काय कटकार असतात आता मला काय मी थोडंच गोळ्याचा धंदा करतो कोणत्या होता चलाच नाही आता त्यांनी त्या आरोपी जे आहेत ना त्यांना आणि जे शंभर लोक ऐकायचे मुख्य ते श्वाट झालेले सगळे श्वाट हे किती भयान चित्र आहे अहो आता ना मला वाटतं दोन चार दिवसांनी ज्ञानखीन उघड करावं कारण पत्रकारांनी प्रश्न विचार पुन्हा बोलता होतो त्यांच्यातले सुद्धा श्वाट आहेत हे काल काल ना दोन चार माहिती त्यांच्या माणसा दिल्यात हो दिल्यात त्यांच्यासाठी सुद्धा किती विघातक माणूस येऊ आपण म्हणतो ना हे नेता कोण साथ देतो ते ओबीसीचा कार्यकर्ता कोण साथ देतो अगोदर हे वेगळं करते आणि नंतर मात्र हेच असं नेत्याच्या आमदारांच्या बद्दल कार्यकर्त्यांच्या बद्दल अनाधिकाऱ्यांच्या बद्दल सुद्धा आहे आता ते बावनकुळे साहेबाचा उदाहरण जे घेतला आपण मग मोर्चा विरोधक आहे कधी माणूस आमच्या कशाचा जे कवाल तेच खरं बोललो ना मी काय म्हणलो का घगण बुजबायचं असं म्हणजे मग म्हणल्यास आली जे सत्य आरोपी जवळ आहे किंवा आरोपी जवळच्या दुसऱ्या जवळ आरोपी जवळच्या दुसऱ्या मित्राजवळ ते सांगितलं आणि तुम्हाला खोटा वाटत असलं तुमचा एखादा विश्वास माणूस पाठवून द्या आम्ही दाखवला होतो पाटील तुम्ही मगाशी म्हटलं आरोपींच्या जीवितला सुद्धा धोका आहे आरोपी जेव्हा लोक आहेत म्हटलं तुम्ही अटक आम्ही का म्हणलो म्हटलं आणि असला तर पोलीस आहेत ना ते लक्ष ठेवते ना त्यांचे पाटील पाटील आता तुम्ही धनंजय मुंडे यांचं नाव घेतलं त्यांच्या यांचं नाव घेतलं याबरोबर आणखी किती लोक असू शकते आता याच्यात अकरा बारा जण आहेत हे याच्यात आता पुढे पुढे आणखीन उघडे पडत जाते आणि काही दुसरे पण आहेत ना आणखी जण उघड्या आणतात ना बुलबुळ पैसे कमायच्या नादात तुम्ही काय करताय मराठ्यांच्या भावांनो लक्षात ठेवा पैसे कमायच्या नादात तुम्ही कोणत्या थराला चाललाय काल सांगितलेला शब्द सांगतो आपला सुखी संसार कराव कष्ट करावत कुणाच्या पैशाच्या लालशेत येऊन आयुष्यातून उठू नका तिथं सडत बसण्यापेक्षा जेलात त्या पैशाला काय अर्थ नाही तुम्ही दहा हजार करोड बी आणले दोन करोड बी आणले तर ते घरी जाणार आहेत घरचे सुखी नाही तुम्ही पण सुखी नाही त्या पैशाचा उपयोग का पैसा आपल्या लेकराबाळाला संसाराला आपल्या सुखाचा काम यावा याच्यासाठी पैसा असतो पैसा घेतला ज्याला सडत बसली पैसा घेतला ज्याला सडत बसली काय साध्य केलं तुम्ही त्याच्यामुळे जर कोणी इथून पुढे असतील आम्हाला माहीत होणार आहेत आणि झालेत म्हणजे हे टीम सोडून म्हणतात दुसऱ्या आणखी दोन चार तुमचे म्हणजे जे पैशाचे नाद आहेत नेत्यालाच तुम्ही बाप म्हणून किंवा नेता म्हणून काम करताय ना थोडे शाणे व्हा कुठं रेकॉर्डिंग व्हिडिओ कुठं मग मारूचण हनुचन रस्त्याने हणूचण आमकच करू भानगडीत पडून तुमचे सुखी संसाराचं वाटोळ करू नका पुन्हा उद्या म्हणू नका ती आपल्याच जातीची आपल्या जातीची जरा मुळावरच उठायला लागले ते जातीच आहे का छत्रपती संभाजीराजा आमच्यातून गेलेत आम्ही मराठ्यांनी धडा घेतला आमचा राजा आम आम जाऊ जा। शकतो म्हणून मराठा समाज सतर्क आहे आणि मराठा समाज मी हुशार पण करतोय मराठा समाज हुशार पण आहे आणि इथून पुढे सुद्धा मराठ्यांनी सतर्क राहायचं सावध राहायचं खाचायचं नाही घाबरायचं नाही तट लावून धार न पाटील तुम्ही जे व्हिडिओ आणि रेकॉर्डिंग पडली आरोपी आरोपी आणि आहे धन्यूमध्ये आ, ग्रेव ग्रेव की आरोपी, आरोपी ते। आता का का ते तपासाचा भाग आहे म्हणून मी बोला ना सगळं काय मी सांगितलं ना तुम्हाला सांगताना येत किती डिलीट केले तर त्याचे शिडीआर निघते त्याचे सगळे दुनिया निघती गृह मंत्रालयाच्या संबंधी सुद्धा काय विषय आहेत खूप नेत्यांच्या संबंधी सुद्धा विषय त्या आरोपींना माहिती आहेत मी त्यांना सावध करायलोय माझ्याबद्दलच बोलल असतो ना मी माझ त्यांचं होऊ नये पाहुणाऱ्या हाताने कोणाच्या हाताने त्यांच्या म्हणून सावध करावं लागतो माझं चौकशी करावं रोग आलाय का नुसतात त्यांची झालं झाली सांगणार नाही म्हणणार नाही त्यांचं मुळात जाणं काम आहे आमच्या कोर्टात म्हणजे जनतेच्या कोर्टात प्रतिष्ठित सगळ्या पक्षांच्या लोकांसमोर सत्य काय सगळ्याला माहिती त्यामुळे मी टेन्शन घेत नाही यांना जर माहित नसतं शंभर म्हणजे लहान ताकद नाहीये हे महाराष्ट्रात जेवढे पक्ष आहेत ना त्याचे प्रमुख लोक आहेत ते महाराष्ट्रात जेवढे पक्ष आहेत त्याचे प्रमुख लोक आहेत आम्हाला काय माहित नाही सगळ्या पक्षातल्या लहान प्रतिष्ठित हे दोन लोक तिथे होते उदय सुटले काय आले का काय मी काय म्हणणार नाही धरले काय नानाच्या गाडीवर सुद्धा हल्ला झाला होता नाही तेव्हा तेव्हा वाटत मला आरोपी डुकरासारखं उचलून त्याचाही समजा काय खात्मा करीन का काय ते त्यामुळं इथं धोका आहे त्यांना सुद्धा संरक्षण घेणं आणि तो सुद्धा तपास करणं मुख्यमंत्री साहेबाची जबाबदारी मुख्यमंत्री साहेब हमेशाच आदेश देतात कशाचा ही चौकशी करा ती करा याच्यात बी सखोर घुसाना आता याखादी एक प्रामाणिक म्हणून सांगतो नागरिक म्हणून तुमचं सुद्धा काही निघू शकतो म्हणून जनतेसाठी आणि तुमच्यासाठी आणि राज्यातल्या सगळ्या पक्षातल्या नेत्यांसाठी आणि त्यांच्या भावकीतल्या काही गोष्टी निघत्यात का त्याही खूप हिताच्या आहेत पुढचे होणारे डाव मोडून पडू शकते तुम्ही राजकारण टिकवण्यासाठी जर मला काहीच आढळलं नाही तर इथं राजकारण चालवणाऱ्या जिल्ह्यातल्याकडून झालेलंच तुम्ही काय करतायत लोक म्हणतात ना यंत्रणा ही सरकारच्या आहारी जाती किंवा कार्यकर्त्याच्या आहारी जाती हे आम्हाला सिद्ध होणार आम्ही खूप मोठं स्टिंग ऑपरेशन केल्यासारखं केलंय आता मुख्यमंत्री साहेब काय करतायत ती करतील आहेत आज दादा नाही आता ही घाण किती दिवस सांभाळायची जर असं डाव होणार असली उद्ध्वस्त व्हायचे काम येत नाही म्हणून फळवी साहेबांनी मी ते त्या म्हणून काय बोलणार नाही पुन्हा ते शब्द वापरतो आम्ही सांगितलं असं असं कळालंय तुम्ही याची चौकशी करा आम्ही काय शब्द वापरले चौकशी करा करतील नाही करतील ना खरं जनतेच्या कोर्टात आलेलं आहे मी त्याचं टेन्शन घेत नाही हे लोक नसतील मग मात्र मला लोड राहिला इथं लोक आहेत ना खरं काय ते यांना माहितीये ना सरकार आणि प्रशासन खो खऱ्या तर खोटं करतंय हे ऑटोमॅटिक उघडं पाडणारे कारण इतके लोक हे जातवान येत असल वरिजनलश कोळी खोट नाही बोलत मरण आलं तरी चालन ते लोक असे ते शंभर पन्नास जण मरण आलं तरी चालण पण खोटं नाही बोलणार जे खरं आहे तेच तोंडातून वाक्य फेकणार मग आपल्या घरातला जरी माणूस असला तरी ते लोक असे आहेत बीड जिल्ह्यातले माणूस असला तरीही न खोट बोलणारे लोक आहेत ना त्यांचे नाव ज्यावेळेस महाराष्ट्राला आणि बीड जिल्ह्याला जालना जिल्ह्याला खोटं हे लोक खोटं नाही बोरुशा बजरंग तर... बाप्पा सोनुनी आणि डॉक्टर कल्याणकारी चौकशी मागणी केली तुमची तशी मागणी असेल हे बघा आता वाईट वेळ एखाद्यावरती आणणार असले तर ज्याच्या त्याच्या पद्धतीने जे ते मागणी करत आणि मग कोणावर पण वेळ येणार असली तर त्यांच्यावर वेळ आल्यावर आपण म्हणू एक असतील जे जे मराठीचे पक्ष असतील किंवा मराठीचे नेते असतील यांनी खूप बारकाईने लक्ष घालणं गरजेचं आहे खूप कारण माझ्यासारखी वेळ तुमच्यावर पण येऊ शकते मी लयपूरचा आहे म्हणून मी मधीच फासा टाकलाय दराचा फासा आमच्या सोपने हा उंदराला मोरकी घालणे कळ का तुला उंदराला मोरकी घालण्या तुला नाही करायच्या बाळातून हे चुकेल हा आम्ही डुकरला सुद्धा फासा टाकतो वरच्या पाखराच्या मुजितो तू उघ तुला माहित नाही की रसा तळाला जाणे खडे खडे वर येणे काय होत आहे पुढे यासाठी ती चौकशी व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटत मी फक्त तेवढ्यावर ठाण आमच्या कोर्टात जनतेच्या सत्य न्याय झालेला आम्ही असं असं कळालंय चौकशी करा प्रतिष्ठा प्रशासनाचे गृह मंत्रालयाचे पोलिसांचे ठेवायचे असले तर ते सत्याला जाणार ठेवायचे नसतील तर जा तर आम्ही काय म्हणलो असतो आम्ही फक्त म्हणलो होतो असं असं कानावर आले आणि चौकशी करा आम्हाला माहित नव्हतं इथं सगळ्या लोकांना माहीत त्याच्यामुळे तुम्ही काय करणार आहेत याची महाराष्ट्र वाट बघणार आहे पोलीस प्रशासन काय करतंय गृह मंत्रालय काय करतंय याची लोक वाट बघणार पंकजा धन्यवाद फोन आणि सांगितलं मुंडे पंकजा काय अच्छा नाही मला मला नव्हता माहित की पंकजादा मुंडेंनी काय सांगितलं हे मला नव्हतं माहित परंतु ठीक आहे ना त्यांचा वाटलं असेल त्यांना की सांगावं चांगली गोष्ट पंढरपूर मध्ये मराठा आंदोलक आणि असं काय हे बघा मी शांततेच प्रत्येकाला आवाहन केलंय मी तुम्हाला मोठं करतो चांगलं करतो थोडे दिवस दम धरायला लागत असतो सैन्य आधी सुखी समाधानी बळकट झालं पाहिजे आधी आरक्षणात जाऊ द्या नोकऱ्या मिळू द्या चांगले शिक्षण घेऊ द्या जरा मजबूत समाजाचे लेकर समाज होऊ द्या आणि मग भेडा ना काय भेडायचं आणखीन आपल्याला मिळायचंय त्यांना मिळालेलं आणि तुम्ही काय करता परोड आणि मग यांचं नाटक फक्त संरक्षण लागायपुरते राह ना आधी बळकट हो ते बी कुठे जाणार नाही तर आपल्याला कुठं जायचं नाही दम धरायचा आधी आपल्याला मिळायचं राहिलंय त्यांना मिळालंय म्हणून ते बोलतात बोलले काय होतं बोलून द्या फक्त ध्यानात ठेवायचं क्षत्रिय मराठा विसरत नसतो डोळ्यातला राग दिसू द्यायचा नाही याला म्हणते गेम टाकणं फिटता पाहिजे फिटता पाहिजे सोडून तर द्यायचं नाही रोज तर कमी होता नाही डोळ्यातला राग दिसून द्यायचा नाही पण सुट्टी द्यायची नाही तप्पा आला की कार्यक्रम त्याच्यामुळे थोडं थांबा धीर धरा शांत राहा माझी विनंती सगळ्याला मराठा समाजाला मी व्यवस्थित करतो सगळं मी चांगला आहे टेन्शन घेऊ नका आता गरजे लई प्रचंड मी म्हणू शकत नाही नका ना येऊ पण तुम्ही फक्त शांततेने घ्या एवढीच माझी विनंती आहे धन्यवाद टेन्शन घेऊ नका आता गर्दी लय करायलेत तिकडं प्रचंड मी म्हणू शकत नाही ना काही